तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Vyanki Vlogs.
तर तुम्ही बघतच असाल की बिग बॉस शो चालू आहे आणि आपण त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवतोय. आणि गेल्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच असेल आपण काय बोललो काय नाही ते. आणि हे शो महिनाभर चालतो आणि ह्या शो विषयी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्यातल्या कलाकारावरती चर्चा करणार आहोत. तर चला बघूत आपण.
तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, सूरज चव्हाणला बिग बॉसने कन्फेक्शन बॉक्स मध्ये बोलवलेलं होतं. तिथे त्या कन्फेक्शन बॉक्स मध्ये काय चर्चा झाली बिग बॉसची आणि सूरजची, ते तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये, गेल्या व्हिडिओमध्ये तर बघितलंच असेल. तर जे टिप्स बिग बॉसने, टिप्स म्हणता येत नाही, पण त्याचं ज्याचं त्याचं जे नॅचरल वागणं होतं त्या नॅचरल वागण्यामध्ये त्याला सांगितलं की तू जसा आहेस तसाच राहा. मग त्या गोष्टीबद्दल काही बोलणं झालं, गोली टिंगूळ वगैरे सगळं तिथं त्याने मान्य केलं, मी जसा आहे तसाच राहीन. नंतर त्याने पुढं काय त्याच्यामध्ये बदलाव झाला की नाही झाला या गोष्टीवर आपण चर्चा करू.
आणि एक क्लिप आलेली आहे आमच्याकडे, ते क्लिप बघू आपण आधी आणि नंतर त्या गोष्टीवरती आपण चर्चा करू.
तर तुम्ही तुम्ही आता बघितलंच असेल आता सध्या काय घडलं आणि काय नाही ती बॉक्स मध्ये. बरोबर सर, सांगा बरं तुम्ही आता.
आता ती कन्फेशन रूम मधून बाहेर आल्या आल्या ना फणाच काढला त्यानं तर बाहेर.
आता फना शेर काय लय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
शेर तू किंग कोबरा आहे का तू?
आता काय काय सांग.
तू ढसणार का? नाही, आता मला असं वाटतं की बाबा कुठंतरी सूरज आता रिअल पर्सनॅलिटी आलाय. जसा ती आपल्यासोबत बाहेर जे असतोय ना त्यांच्या घरच्या सोबत वगैरे मित्रासोबत, ते आता रिअल दाखवायला लागला त्याचा.
हा, जे
आणि सूरज हाय असा आता उतरला रिंगणामध्ये.
जशी त्याची नॅचरल पर्सनॅलिटी जी बाहेर आहे, जी आपल्याला सोशल मीडियावर दिसते, सेम तसंच आता बिग बॉसच्या घरामध्ये दिसायला चालू झाले. जी बिग बॉसने टिप्स दिल्यात त्या टिप्सवर अनुकरण करत करत आता जो माणूस रिअल पर्सनॅलिटी जी त्याची दाखवायलाय ते बघून आता आपल्याला मजाच येणार आहे त्या बिग बॉस मध्ये. तर काय विषय नाही.
आता काय आता बोके तेंदूळ हे आपला पॅटर्न आहे.
तर अं, आपण आता सूरज चव्हाणचं तर अं, ऐकलंच आहे. तर आपण दुसऱ्या गोष्ट ह्याच्यावर पण चर्चा करू अं, कलाकारावर, की अजून भरपूर कलाकार आहेत ज्याचा आपण काहीच विचार जास्त घेतले नाही. पण अं, त्याच बाबतीत अं, काल एक आम्ही एपिसोड बघितला. त्या एपिसोड मध्ये अशी गोष्ट घडली होती की अं, अरबाज, निकी आणि आर्याचं असं चांगलंच भांडण पेटलं होतं. त्या भांडणामध्ये अं, आर्या तर काय अं, तिचा रुद्र अवतारच दाखवायला अं, बसलेली आहे. पण अं, तुम्हाला काय वाटतं त्या आर्याबद्दल?
आर्याबद्दल सांगायचं झालं तर आर्याचं मला तर काय ते तर मी कालच्या एपिसोड मध्ये बघितलं थोडस.
तर ते बिग बॉस माझे पती आहेत म्हणत होते.
हा हा ते बी मी क्लिप बघितली की ज्यावर अं, आर्या म्हणते की माझे नवरे आहेत, बिग बॉस माझा नवरा आहे.
हा, मग तेच ना.
बिग बॉस मग काय नेमकं विषय काय आहे ते नवरा बिग बॉस काय असं नेमकं कशामुळे चालू आहे?
आणि नेमकं हे जे कशामुळे चालू आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतोय मी.
तर थांबा, त्याच्या त्याच्या आधी आपण काय करू, ते ऑडियन्सला एक दाखवूच आपण ते नवरे वगैरे ते म्हणलेली, तर त्याच्यावर एक दाखवूया.
हा, क्लिप दाखवू आपण. तर तुम्ही क्लिप बघून, तर आपण सर्वांनी तर क्लिप बघितली आणि तुम्हाला काय वाटतं की आर्याबद्दल, आर्या जे बोलते बिग बॉसला म्हणते तुम्ही माझे पतिदेव आहोत, हे तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट मध्ये आम्हाला कळवा.
हम्म, नक्की कळवा. कारण बिग बॉस माझा नवरा आहे हे असं बोलणं उचित नाही. मध्ये मध्ये तर I love you बी म्हणाली बिग बॉस, म्हणजे हे असं बोलून बिग बॉसला एक कुठंतरी कन्फ्युज करून ठेवायचंय का काय ट्रॉफीसाठी त्यांना असं, म्हणजे तुम्हाला कळालंच असेल मला काय बोलायचंय ते. अशा गोष्टी तर नसतील, कारण बिग बॉस ही रियालिटी शो आहे, सगळेच आधीपासून बघायलेले आहेत त्याला. अशा गोष्टी तर आपण अं, बोलूच शकत नाही त्याच्यामध्ये.
आर्याला वाटत असेल की बाबा बिग बॉसला मी I love you म्हणले, बिग बॉस माझे पतिदेव आहेत म्हणून बिग बॉस तुला विनर घोषित करते ना, असं नाही.
हा, देव आहेत म्हणजे असं नाही त्याचं.
तुला जे आहे ते रियालिटी दाखवावी लागेल, तुझी पर्सनॅलिटी जी आहे ती दाखवावी लागेल.
एकदम.
आणि आर्यामध्ये त्या भ्रमामध्ये राहणे असं मला वाटतंय.
मला पण वाटतं हो, बरोबर आहे एकदम बरोबर.
हा,
तर पुन्हा अजून एकदा आपण ह्याच्यावरती चर्चा करू पुढच्या भागामध्ये, आपण तुम्हाला दाखवत राहू वरचीवर. तर अं, आत्तासाठी आपण रामराम घेऊ आणि पुढच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपण नक्की भेटू.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. घंटी बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
विसरू नका.